नीति आयोग में ऐसा होगा वैसा होगा, सब कुछ करेगा। तो ऑफिस में बैठकर वो राह देख रहे थे, तो हम तो गए, फिर बैठा थोड़ी देर चिंतन मनन हुआ, पहले उनसे प्रार्थना की, आधा गाड़ी चारा, मैंने गोग्रास की भिक्षा मांगी, आधा गाड़ी चारा महीने में एक बार, कृपा करके आप अपनी तरफ से, अपनी संस्था की तरफ से गौ को भेजिएगा, बहुत कष्ट है। तो वो ऐसा हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण बोले, तो आप मेरा हाथ पकड़े, बोले आप ऐसा नहीं बोलना। तो देर हो गई हमसे, बहुत ज्यादा देर हो गई है और पाप कर्म हो गया, बहुत सोच सोच कर सोच सोच कर पाप कर्म हुआ। मैं बोला आप मार्गदर्शक हैं, आप ऐसा नहीं बोलना, आप ऐसा नहीं बोलना, आपके हाथ है, आप मार्गदर्शक हैं बहुत लोगों को। नहीं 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 नहीं, अभी प्रायश्चित करना है, अभी अभी महाराज जी दस लारी घास अभी अभी मंगवाइएगा, अभी मंगवा करके। बोला आपका उतना भाव विभोर होके आप बोल रहे हैं, नहीं नहीं आप कुछ भी मत बोलो, कुछ भी सुनेगा तो पाप है। वो आएगा साक्षात्कार, वो जो भी भेजेगा उसको द्रव्य। पहली बार International Society for Krishna Consciousness पूरे दुनिया का जगन्माता के सेवा कार्यक्रम को ध्यान करके उसके बचाव के लिए उस संस्था से गोग्रास से आ रही है। वह जून सत्ताईस आषाढ़ द्वितीया के दिन जगन्नाथ रथ यात्रा होती है, उस दिन प्रारंभ किया तो जून जुलाई अगस्त सितंबर वो कार्य कर, वो बोले अनंत काल तक ये होना, ऐसा गौ माता आशीर्वाद करे। मेरे को लगता है कि सभी के हृदय में वो वास प्रभु राम करता है। चेतना हमको करने की जरूरत है इस कार्य को लेकर। इतिहास तो मैं जरूर बहुत न, पता नहीं उनके उसके मेरे को ज्यादातर उनके कार्य विशेष के बारे में हर वक्त मैं चला जाता हूं। और स्वामी तो आजन्म बहुत कष्ट है। आखिर अयोध्या के विषय के बारे में मैं आपको रहस्य बताऊं। उन्नीस सौ अभी बात कर रहे थे उन्नीस सौ पैंसठ को मैं कुछ फोटो वोटो भी पता नहीं, फोटो भी हम ज्यादा नहीं लगाते बहुत ज्यादा, लेकिन आज मर्यादा में रहकर कुछ विषयों को सामने रखकर सामने वाली पीढ़ी को चेतन करने के लिए उसकी एक लकीर खींचनी जरूरी है, वो प्रयास जरूर करेंगे। महाराज जी की कृपा से जैसे मैं बोला था नरसिंह राव जी को उन्होंने अयोध्या कार्य, तो वो तो बाद में मालूम पड़ा। उन्नीस सौ पैंसठ में उनको बोला तेरे तुम्हारे से राम कार्य राजयोग है और तुम यहाँ आंध्र हुआ करता था आंध्र प्रदेश, आप यहाँ नहीं, आप जाओ उधर।
तो उसके बाद क्या हुआ, जग जाहिर है कार्य, उसके बारे में कोर्ट कचहरी स्वामी जी ने क्या क्या किया वो एक लंबा इतिहास है. उसी तरीके से अलग अलग स्वामी के का नित्य उपासना चलनी चाहिए. हमारे मठाधिकारी जी ने जैसे अभी बताया, सभी लोग मूलतया किसी भी मंदिर मठ का मूलाधार जो उपासना की पद्धति है, स्वामी जी बार बार बोलते प्रभु की उपासना प्रभु राम का है, उसका स्मरण, और जो भी हमारे पास है वो थोड़ा सा बनना प्रभु का नैवेद्य होकर आप पहले प्रसाद बांटोगे अपने लोग. हर वक्त कोई माखन या कोई मीठी चीज नहीं होगी, वो धैर्य मठाधिकारी उपासक को रखना चाहिए. ये दोनों काम के पहले गो सेवा का कार्य परिपूर्ण होना चाहिए और यह संपूर्ण ये सेवा का कार्यक्रम नामस्मरण के साथ होना चाहिए. सवेरे से शाम तक चिंतन में प्रभु मारुति के जैसा श्री राम जय राम जय जय राम अंतर्मन में होते हुए ये कार्य करो. सब हम जरूर रोज स्मरण करते हैं. देह दंडनेचे महादुःख आहे, महादुःख ते नाम घेता नराय, सदा शिव चिंतित से देव देवा, प्रभाते मनी राम चिंतित दावा. फिर भी हमको, हम देखो वहां भी स्वामी जी को हमने नहीं छोड़ा. महाराज जी अगर बोल देते कि देव नाम स्मरण करो, नहीं नहीं ओ, कैसे आप ऐसे कैसे बोलते हो, तो उसको फिर प्रमाण देने का जरूरत पड़ता है स्वामी को. हम हम इतने विकट व्यक्ति हैं मनुष्य, उसको समझाया जाना हर वक्त लगाम देकर खींचना पड़ता है. तो सदा शिव चिंतित ते देव देवा, ये संपूर्ण भवरोग का जो विषय है स्वामी कंठ में, क्योंकि गर्भ में सुरक्षित है ये पूर्ण काया, स्वामी के गर्भ में सुरक्षित चौदह लोक आनंद लोक जो भी हो. समुद्र मंथन हुआ, देवतागण से लेकर राक्षस भूत पिशाच शाकिनी डाकिनी को आशा क्या अमृत पान करना. जैसे ही विष का आना हलाहल हुआ सब भाग पड़े. और किसने स्वीकारा? स्वामी ने स्वीकारा. स्वामी जी बोले मैं स्वीकारूंगा, तुम अमृत पान करो, तुम अमृत पान करो. और प्रभु ने जब इस विष को स्वीकारा, नीलकंठ हालाहलधर विषकंठ स्वामी के नाम है. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज जी का महारुद्र अवतार मारुति, वो मुझको याद रहा. के जगत का प्रकृति है, कष्ट को सहना पड़ेगा. तो स्वामी कैसे सहते हैं? श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
उस बात को स्वामी ने मनोबोध में बताया कि भाई भगवान इस तरीके से अपने, तू काहे को इस श्रम के लिए, तो इसी श्रम के लिए इस काया का उपयोग हो। सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षु नको, मालूम ही नहीं मेरे को ज्ञान नहीं ऐसा. तो इस चिंतन के बढ़ावे को लेकर यह केंद्र अनादिकाल से अनंत काल तक उसी का उपासना रहे, ऐसा स्वामी महाराज जी के चरणों में प्रार्थना, उनका आशीर्वाद बना रहे, सदगुरु कृपा बना रहे. इसका उपयोग उसी, क्योंकि चंदन, चंदन का लकड़ी होता है ना, कहीं पड़ा होता है तो खुशबू नहीं आती है, आप ऐसे लेकर सूंघोगे भी तो नहीं आएगा. जब उसको मथन किया जाता है तो परिमल, तब जाकर वो, तब वो सुगंध हम पर स्वामी बिखेरता है. तो उसी सुगंध बिखेरने का मेरे को परिचय के लिए बोला गया. मैं स्वामी जी के इस परिचय को दिया, तो अन्यथा आपको कोई भी प्रश्न बाद में जो भी हो आप जरूर पूछिए. समय अतीत हो रहा है, आगे हम कार्यक्रम. सियावर रामचंद्र भगवान की जय.
ಮಹಾರಾಜ್, ಸಮರ್ಥರ ಇದಕ್ಕೆ ಸೂರ್ಯನ ಕಿರಣ ಬಿದ್ದದ ನೋಡ್ರಿ. ಅಲ್ಲಿ ಮೇಲೆ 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 ಫೋಟೋ ಫೋಟೋ.
जैसे अयोध्या में सांकेतिक रूप से इंजीनियर लोगों ने पहले पूर्व जो भी सूर्य मंदिर वगैरह बना, वैसे ही चेष्टा हुई, तो तिलक पर सूर्य की रश्मि पड़ती है. आज जो नया नवनीत निर्माण प्रभु राम का मंदिर है, तो भक्तों ने देखा समर्थ के माथे पर वह सूर्य का रश्मि जाज्वल्यमान है, तो वो प्रभु जो है ऐसे अपने को तिलक कर कर इस कार्य को करवाए. सियावर रामचंद्र भगवान की जय.
धन्यवाद महाराज. वाडवडिलांनी दिलेला वारसा आपण अतिशय मनापासून जपता आहात. त्यांनी आपल्याला नामस्मरणाचं महत्त्व सांगितलं, माणसं जोडण्याचं महत्त्व सांगितलं. हे समर्थांनी आपल्याला सांगितलं. या मन जोडण्याला समर्थांनी महत्त्व दिलेलं आहे. तेच कार्य अजून पुढे हे मठपती चालवत आहेत. याच मालिकेमध्ये आपण आता एकेहळी मठ जाहीराबाद येथील श्री राकेश रामदासी यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सारिके पूर्ण वैराग्य जाते वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे.
रवी वाल्मिका सारिका मान्यैसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी संस्थान सज्जनगड आणि रामदासी महंत मठपती प्रमुख संपर्क कार्यालय ह्या कार्यक्रमाला आलेले सगळं मठपती आणि सभावर विराजमान असलेले तर समर्थ संप्रदायामध्ये कल्याण स्वामी परंपरेतील हा आत्माराम महाराजांची मठ आहे. समर्थांना कल्याण स्वामींना आज्ञा दिली की गड सोड गड सोडायचं, कारण समर्थांच्या निर्याण कल्याण स्वामींना बहुतेक ते तलमत होते म्हणून समर्थांनी तिथे सोडलं कल्याण स्वामींना. तर कल्याण स्वामी बरोबर जवळजवळ दहा ते बारा शिष्य, लहान लहान शिष्य त्यांच्या बरोबर गेले डोमगावला. तर त्याच प्रमुख दोन शिष्य होते, एक तडवलचे जगन्नाथ स्वामी आणि वाईचे शिवराम स्वामी. शिवराम स्वामी पूर्वी वाईचे होते. तर ते डोमगावला आले. नंतर समर्थांच्या कार्य कर्नाटक प्रांतात प्रचार प्रसार व्हावा म्हणून शिवराम स्वामींना कल्याणाचा आज्ञा होता. तर शिवराम स्वामी आजच्या अपचन मठ म्हणून गुलबर्गा जिल्ह्यात महागाव तालुक्यात एक पंधरा किलोमीटर अंतरावर हा मठ आहे. तिथे आत्माराम महाराजांच्या ते गुरुस्थान आहे. तर शिवराम स्वामी सतराशे मध्ये मठस्थापना केले आणि सतराशे सव्वीस मध्ये शिवराम स्वामी त्यांचा देह ठेवला, त्या ठिकाणी समाधी आहे. त्यांचा शिष्य रामचंद्र स्वामी, त्यांचा शिष्य आत्माराम महाराज. आत्माराम महाराजांना अपचन मठाची मठपती रामचंद्र स्वामी आत्माराम महाराजांच्या आईचं नाव उमाबाई आणि वडिलांचं नाव निर्वाणी पंत आणि आजोबाचं नाव कोनोली पंत. असं नागोर म्हणून ना अपचन पासून एक पंधरा ते पंचवीस किलोमीटर अंतरावर हा गाव आहे, आजही गाव आहे. मग आत्माराम महाराजांच्या पिढी कुठं आहे ते सगळं माहीत नाही गावात. पण आत्माराम महाराजांचे गुरु, आत्माराम महाराजांचे मूळ नाव तिप्पन्ना होतं. तर आत्माराम महाराजांच्या गुरुचा आगमन नागूर गावाला झालं. तिथं आत्माराम महाराजांना हा उपदेश दिला. स्वतःच्या आत्माराम म्हणून नाव रामचंद्र महाराजांनी ठेवले. नंतर रामचंद्र महाराजांचा देह ठेवल्यानंतर आत्माराम महाराजांनी तिथं मठपती नियुक्त करून ते चालत बीदर, मन्नेकल्ली, मंदकनल्ली हा भागात फिरत फिरत एकेहली, आजच्या ते जहिराबाद म्हणून नाव आहे, जुना नाव एकेहली म्हणून होता. त्या काळात त्या जागा एक देशपांडेचे होता. तर त्या आत्माराम महाराजांना गुरुच्या रामरायाच्या सेवा म्हणून अर्पण केले. त्या ठिकाणी आत्माराम महाराजांनी रामरायाच्या स्थापन सतराशे सत्याहत्तर मध्ये केले. जवळजवळ समर्थांनंतर नव्वद वर्षाने हा मठ स्थापना झालाय. आणि विशेष म्हणजे दास विश्रामधाम ग्रंथ समर्थांनी सोळाशे ब्याऐंशी मध्ये समाधी घेतले. त्यानंतर नव्वद वर्षांनी समर्थांचा चरित्र, समर्थ कुठे जन्मले, समर्थांचे कार्य काय आहे हे नव्वद वर्षानंतर आत्माराम महाराजांना समर्थाबद्दल काही माहीत नव-, नव्हतं. केवळ काय म्हणजे कल्याण स्वामींना पूर्ण चरित्र माहीत आहे. त्या आशीर्वादामुळे आत्माराम महाराजांनी हा चरित्र एकशे एकवीस अध्याय आहे दास विश्रामधाम. त्याच्यामध्ये आपणाला सोळा हजार तीनशे दोन ओवी संख्या आहे आणि दोनशे उनतीस पद आहे, सातशे त्रेचाळीस अभंग आहेत आणि एकशे सतरा श्लोक आहे. आणि हा एकशे एकवीस अध्यायामध्ये एक पासून एक ते चौदा पर्यंत समर्थांचे पूर्ण चरित्र आहे. आणि एकशे सतरा पासून एकशे पंधरा पासून अठरा पर्यंत कल्याण स्वामी डोमगावला आल्यानंतरचे चरित्र आहे, अगोदरचे चरित्र त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर आत्माराम महाराज कल्याण स्वामींच्या शिष्याची समा चरित्र एकशे अठरा पासून एकशे वीस पर्यंत आहे. एकशे वीसच्या आत्माराम महाराजांचे गुरु श्री रामचंद्र स्वामी यांचे चरित्र आहे. त्यानंतर वंशावली आहे. आणि समर्थ आत्माराम महाराजांनी ह्या व्यतिरिक्त अजून एक चौदा ग्रंथ लिहिले. त्याच्यामध्ये मेन म्हणजे रामदास पंथ क्रमासार एक रामदासीचा नित्यक्रम कसा असावा, रामदासीच्या काकड आरती पासून शेज आरती पर्यंत त्याने काय काय करायला पाहिजे, किती जप रामरायाचे करायला पाहिजे, हे सगळा रामदास पंथ क्रमासार ह्या ग्रंथात आपल्याला मिळतंय. आणि अन्यथा तेरा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये, अं, रामजन्म आणि लंका प्राप्ती, सुदामा जन्म आणि लक्ष्मण प्राणदान असा तेरा ते चौदा ग्रंथ आहे. सध्या धुळामध्ये वाग्देवता मंदिरमध्ये आहे. तर विशेष म्हणजे काय, हा ग्रंथ कसा लोकांना माहीत झाला दास विश्रामधाम. मूळ प्रत वाचायला तर अवघड आहे, का म्हणजे ते रायटिंग कंटिन्यू वाचतोय तो वाचायचा अवघड आहे. त्यामुळे काय झालं, शंकरदेवानी त्यांना बापू रामदासी म्हणून एक ओळखची माणूस होता. बापू रामदासी हे भालकीचे मठपतींचे शिष्य होते. तर ते समर्थ सज्जनगडावर ते सेवेत होते त्या काळात उन्नीसशे मध्ये. तर तेव्हा, अं, देवानी गडावर आले होते, तर दोन दोघांचे भेट झाले ते. तर ते सांगितले दास विश्रामधाम म्हणून ग्रंथ आहे येथे एकेळीमध्ये आणि आत्माराम महाराजांची परंपरा आहे, ते मठ आहे, तुम्ही एकदा त्या ग्रंथ पहा म्हणून ना ते देवानी सांगितले. देवानी काय केले, त्यांच्या बालमित्र श्रीधर नाथ टिकले म्हणून होते, त्यांना पाठविले. ते अवघ्या चार महिना दहा दिवसात ह्या ग्रंथ पूर्ण लिहून घेऊन एकदा मांडी खाली घातली तर सकाळी चार पासून संध्याकाळी सहा पर्यंत लिहायचेच असतो त्यांना.
एक अर्धा तास जेवायला ते वेळ काढत होते. असं असा चार महिना दहा दिवस तिथं राहून त्या ग्रंथाची लिखाण करून घेऊन हा ग्रंथ उन्नीसशे दहा मध्ये लिहिले आणि प्रचलन कधी झाला उन्नीसशे तेवीस मध्ये प्रचलन झाला. तर हा ग्रंथ त्या काळात या मठात हजार ग्रंथ प्रचलन झाला, त्याचा एक प्रत आपणाला दिले. जवळजवळ थोडे मठपती जवळ संस्थान जवळ पण हा ग्रंथ असेल. आणि ह्याचं कार्य आपण पुढे न्यावा म्हणून ना एकशे एकवीस अध्यायाची डी टी पी सी झालाय, आता तापसना चालू आहे. हे महाबलेश्वर मठपती दिवाकर गोसावी आणि एकेली मठाची हे संयुक्ताने ह्या ग्रंथाचे आपण पुनर्प्रचलन करावं म्हणून ना हे विचार आहे, अजून चालू आहे. आणि त्या मठात कार्यक्रम होणारे कार्यक्रम रामनवमी, दासनवमी एक दिवसासाठी होत आहे आणि रामनवमी, हनुमान जयंती आणि आत्माराम महाराजांचे पुण्यतिथी महोत्सव तीन दिवसाचे असतोय. त्यानंतर आत्माराम महाराजांचे उत्तराधिकारी पट्टशिष्य म्हणजे कालप्पा महाराज हे रामदासी संप्रदाय, वारकरी, वारकरी संप्रदाय समभाव करून ते चालत होते. त्यांचा वयकाल होता एकशे पाच वर्ष. त्यांनी जवळजवळ चौसष्ट वर्ष मठाची मठपती म्हणी होते. त्यांच्या जवळ माझ्या आजोबा, त्यांचं नाव पण आत्माराम म्हणून आहे, त्यांनी त्यांच्याकडे उपदेश घेतले. तेव्हापासून हे वंश परंपरा चालू आहे. त्यापूर्वी ब्रह्मचारी परंपरा होता. आता या कार्यक्रमात दास विश्रामधाम दिवस म्हणून आपण गेले पाच वर्षापासून आपण साजरी करणार करतो आहोत. त्याच्यामध्ये आमचे तंजावूर मठपती विवेक बुवा रामदासी ह्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे हे आमचे रत्नाकर काका, डॉक्टर समर्थ भक्त रत्नाकर काका अकोला यांच्या जास्ती आत्माराम महाराजांच्या ह्या ग्रंथावर खूप प्रेम आहे. त्यामुळे हा ग्रंथ वैशाख वद्य द्वादशीला श्रीधरनाथ जेव्हा लिहून गेले ते समाप्त, समाप्त झालेला वैशाख वद्य द्वादशीला, त्यानिमित्ताने दास विश्रामधाम दिवस आपण साजरा करूच म्हणून गेले सहा वर्षांनी ऑनलाईन पद्धतीने, एक वर्ष ऑफलाईन पद्धती मठात झाला, त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने ह्या कार्यक्रम सुरू आहे. सगळे मठपती महंत स्वामी पण दहा तारीखला येणार आहेत मठाला दर्शनाला. तुम्ही पण सगळा वेळ काढून दर्शनाला या आणि दास विश्रामधाम ग्रंथ तुम्ही पाहू शकतो. जय जय रघुवीर समर्थ. मला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.
धन्यवाद. आपण आत्माराम महाराजांची परंपरा अतिशय सुंदर रीतीनं त्यांनी आपल्याला सांगितली. दास विश्रामधाम या ग्रंथाचा उत्तम परिचय आपल्याला त्यांनी करून दिला. यानंतर निजामाबाद मठाचे मठपती श्री विनायक बुवा रामदासी यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय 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 रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकी सारिखा मान्यायसा, नमस्कार माझा सद्गुरू रामदासा. श्री समर्थांना वंदन करून व्यासपीठावरील मान्यवर अधिकारी स्वामी श्री बाळासाहेब स्वामी, उत्सवमूर्ती प्रभुदत्त महाराज आणि अन्य मान्यवर, उपस्थित मठपती बंधू आणि भगिनी. निजामाबाद मठ म्हणजे सारंगपूर हनुमान मठ किंवा बडाराम मठ म्हणून ओळखला जातो. याची पूर्वपीठिका अशी आहे, श्री समर्थ रामदास स्वामीजी महाराज हे तपस्या संपल्यानंतर, तपश्चर्या नाशिकची संपल्यानंतर भारत भ्रमणाला निघाले तीर्थाटनाला, आणि ते फिरत फिरत तेलंगणामध्ये आले. तेलंगणामध्ये ज्या ठिकाणी आज सारंगपूर आहे या ठिकाणी ते आले असताना काही ब्राह्मण कमरे इतक्या पाण्यात उभं राहून तपश्चर्या करत होते. हे बघितल्यानंतर त्यांना आश्चर्य वाटलं आणि त्यांनी विचारलं की तुम्ही हे काय करताय, तुम्ही काय करतात? तर ते म्हणले, इथल्या निजामाने अशी फरमान काढलेला आहे की इथे दुष्काळ पडला आहे, तेव्हा इथे तुमच्या देवाची प्रार्थना करून पाऊस पाडा, नाहीतर मी तुमच्याकडे बघून घेईन, आणि बघून घेईन म्हणजे देहांत प्रायश्चित्त. तेव्हा त्या भीतीने आम्ही इथेही तपश्चर्या करतो. ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही. मग समर्थांनी समोर असलेल्या एका खडकावरती कोळशानी मारुतीचं चित्र रेखाटलं, त्याच्यावर आपली छाटी टाकली आणि काही काळानंतर ती छाटी काढल्यानंतर त्या ठिकाणी मारुतीरायांचं चित्र उमटलेलं होतं. म्हणजे आज ज्याला एम्बॉस प्रिंटिंग म्हणतात त्या पद्धतीने त्या ठिकाणी मारुतीरायांचं चित्र उमटलेलं होतं. त्या वैदिक मंडळींना समर्थ म्हणाले की तुम्ही याच्यावरती रुद्राचा अभिषेक करा म्हणजे पाऊस पडेल. त्यांनी त्याप्रमाणे यथासांग पूजा करून रुद्राचा अभिषेक केल्यानंतर जोरदार वृष्टी झाली, दुष्काळ टळला आणि त्या ब्राह्मणांचा सत्कार करण्यासाठी हे जे निजामाचे लोक आले तेव्हा त्यांनी सांगितलं की आमचा सत्कार काही करू नका, हे जे महात्मा या ठिकाणी आलेले आहेत यांचा सत्कार करा, त्यांच्या कृपेने हे अवतरण टळलंय. मग त्या ठिकाणी समर्थांचा सत्कार वगैरे केला, ते मारुतीचं मंदिर बांधून दिलं. त्याच्यानंतर समर्थ रामदास स्वामींनी तिथे जवळच असलेल्या डोंगरावरती ते ध्यानाला बसत असत, अशी आख्यायिका आहे तिथे रूढ असलेली, त्याला आज किल्ला राम मंदिर असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी ते ध्यानाला बसायचे. तिथून त्यांनी गावातली जागा दाखवली निजामाला किंवा निजामाच्या अधिकाऱ्यांना, त्या ठिकाणी त्यांना जागा दिली आणि राम मंदिर बांधून दिलं, त्याला बडाराम मठ असं म्हटलं जातं. दोन्हीही ठिकाणी अगदी व्यवस्थित सांप्रदायिक उत्सव चालतात, अगदी वैभवाने उत्सव चालतात.
सारंगपूर हे पहिलं मंदिर, त्या ठिकाणी हनुमान जयंती मोठ्या प्रमाणावर होते. श्रावणात खूप मोठ्या प्रमाणावर तिथे यात्रा असते. चारही शनिवार सरासरी पंधरा ते वीस हजार लोक महाराष्ट्र आणि तेलंगणा, आंध्र इथून दर्शनाला येतात. शेवटच्या दिवशी सरासरी सोळा क्विंटलची खिचडी लागते, इतकी गर्दी असते. बडाराम मठमध्ये दासनवमीही होते, गुरुपौर्णिमा होते, रामनवमीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर होतो. आणि या मठासाठी खूप मोठ्या जमिनीही सुटलेल्या आहेत, अजून त्या मठाच्या ताब्यात आहेत. मठाला त्याचं उत्पन्न येतं. ज्या ठिकाणी हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणीही लोकांची ये जा असल्यामुळे त्या ठिकाणी उत्पन्न आहे. ह्या मठावरती श्री समर्थ रामदास स्वामींनी आपले पहिले शिष्य उद्धव स्वामी यांची नेमणूक केली आणि त्यानंतर तिथून ही परंपरा सुरू झाली. आज दोन्हीही मठ हे जागते आहेत, अगदी वैभवाने सुरू आहेत, रामाच्या कृपेने आणि समर्थांच्या कृपेने. आणि या ठिकाणी जी पुढे असलेली समर्थांची गादीवर असलेली जी उत्तराधिकारी मंडळी आहेत त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं कार्य व्यवस्थित चाललंय. मी एवढी माहिती सांगून माझं बोलणं थांबवतो. विस्तार भयास्तव मी थांबतो. जय जय रघुवीर समर्थ.
सुंदर. समर्थांच्या कार्याला अनेक पैलू आहेत, जितके ते उलगडत जावे तितके कमी आहेत. समर्थांचे शिष्य उद्धव स्वामी यांची ही परंपरा यांनी आपल्याला आत्ता सांगितली. अगदी हल्लीच्या निकषावर बघितलं ना तरीसुद्धा याची महती काही वेगळीच आहे. जेव्हा आम्ही तंजावरहून रामेश्वरला गेलो होतो तेव्हा तिथे दर सहा कोसावर समर्थांचे अन्नछत्र होती आणि मठ होते. आणि आम्हाला तिथे अशी माहिती मिळाली की शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या तुरुंगामध्ये असताना तिथून गुप्त संदेश जे येत होते ते इकडे रायगडावर पोचवण्यासाठी या मठांचा उपयोग होत होता. इतकं द्रष्टेपण समर्थांचं आपल्याला आहे. अगदी हल्लीच्या भाषेत म्हणजे हे समर्थांचं नेटवर्क आहे आणि ह्याच नेटवर्कवरती आता आपण विचार ऐकणार आहोत. मी माननीय श्री समीरजी लिमये यांना विनंती करते की आपण आपले विचार मांडावे.
आपण समोर बसून ऐकूया.
नमस्कार नमस्कार माझा सद्गुरु रामदासा, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. नमस्कार. सर्वप्रथम या सुंदर अशा मठपती संमेलनामध्ये श्री समर्थांचं नेटवर्किंग या विषयावरती थोडंसं बोलण्यासाठी म्हणून मला सांगण्यात आलं आणि एक सुसंधी मी अशी घेतो. जनरली असं होतं की कॉर्पोरेट कीर्तन हा शब्द काही लोकांच्या कानावर आला असेल, तो करणारा मीच, आणि त्याच्यातनं सुरुवात अशी होत गेली की बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला की कॉर्पोरेट कीर्तन हा नवीन कुठल्या कीर्तनाचा प्रकार आहे का, तर तो मुळीच नाही. समर्थांनी जी